नमस्कार, दंडवत. sugranicha khopa या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आता मी मुलांसाठी, आराध्य आणि आनंदीसाठी मॅगी बनवते. आज रविवार आहे ना, आनंदी केव्हाचीच मॅगी मागते म्हणून त्यांच्यासाठी मॅगी बनवते. आणि आम्हाला आम्हाला म्हणजे मुलांना पाण्याची मॅगी आवडते, अजून शिजायची राहिली आहे. आणि प्लेन मॅगी आवडते, काहीच नाही, फक्त मॅगीचा मसाला टाकून. हा आहे आराध्य, याचं आवरलं आता, आंघोळ आवरली. आणि ही आहे आनंदी. ही आनंदी आहे ना, ही दिवसभरच, आता आज रविवार आहे ना, आज वांदाच नाही, हिला दिवसभर टी व्ही लागते, तुम्हाला माहितीच आहे असा. आणि हे आहे आपलं बाहेरचं आज वातावरण. आता खूप फ्रेश वातावरण झालं आहे. काय रे मग आलं आहे का? असं वातावरण आहे. चला तर मग आज दिवसभरात काय काय होतं सांगेल तुम्हाला मी. चला तर आज आपण रविवार आहे आणि आपल्याकडे कोणीतरी खास येणार आहे म्हणून आपण बासुंदी करणार आहोत. आता एक पिशवी टाकली मी, फुल क्रीम दूध आणत असते, तुम्हाला माहितीच आहे, मागच्या बासुंदीच्या रेसिपीमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे मी. बस. आणि ही दुसरी पिशवी आहे. आपल्याकडे खास पाहुणे येणार आहेत आणि ते तुम्हाला पाहुणे म्हणजे घराचे सदस्य आहेत ते, आणि मी तुम्हाला ते पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सबस्क्राय सरप्राईज देणार आहे. मी आता भेंडीची भाजी पण करणार आहे रोज जेवणासाठी सिंपल. ही मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरं आणि ही आहे भेंडी. असं मी भेंडीची भाजी करणार आहे रोजच्या जेवणात. आणि काही नाही, साधेच करणार आहे. हे दूध ठेवलं आहे तुम्हाला सकाळी दाखव दाखवलंच म्हणजे आधी हे दूध ठेवलं आहे बासुंदीसाठी आणि हे तेल ठेवलं आहे आता भाजीसाठी.
जिरं टाकून घेते,
ना हे फुलं माझ्या
जिरं टाकून घेते. भेंडीच्या भाजीला जिरं जरा जास्तच टाकावं लागतं. आता टाकते लसूण,
आणि मामाच्या गाडीला
लसूण आणि आता हे मिरच्या टाकते आणि त्यात टाकते मीठ. मीठ मिरचीमध्ये टाकलं तर मिरच्या छानही लागतात भेंडीसोबत आणि मिठामध्ये जे आपण थोडे तळणार आहोत ना तर ते चवीला म्हणजे चवीला चांगल्या लागतात. आणि सिंपलच करणार आहे मी, कारण ती नुसती नाही वरण भाताबरोबर खायची आपल्याला.
हे सगळे ना
ही आहे धन्याची पावडर.
बाहेर ना
मी आता भातात मीठ टाकते आणि भातात मीठ टाकते मी आता चवीसाठी जेवढं लागेल तेवढंच, आणि तूप टाकते याच्यात. आता ते फ्रीजमध्ये होतं म्हणून थिजून गेलं थोडं, आणि डाळीत पण थोडं तूप टाकते म्हणजे व्यवस्थित शिजतात, छान मऊ शिजतात तूप टाकल्यावर. आणि मला आता कमीच करायचं आहे डाळ भात, म्हणून मी एकच कुकरमध्ये आधी तांदूळ लावले आणि त्याच्यात हे ही डाळ लावते. आणि आता आता कुकर गॅसवर ठेवते. आपली भेंडीची भाजी झाली आहे, हे उतरून घेते खाली आणि आता कुकर ठेवते. हे दोन लिटर दूध होतं, त्याच्या एकच लिटर राहिलं, अर्ध होतं आटलं ते. कुकर भरून होतं, तुम्हाला माहिती आहे, एखादी इंच कमी असेल. आता हे मी जे केशरचं दूध आहे आपलं ते टाकते आणि वरून माझ्यासाठी एक वाटीभर काढून घेतली. बाबा थोडंफार खाता गोड आणि आम्ही खूपच कमी गोड खातो सगळेच. तर ही आता एकच कप साखर टाकते. चला तर मग झाली आपली बासुंदी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया उद्या उद्याच्या रेसिपीमध्ये किंवा उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.